एक्झोटिका ग्लॅम लेडीजमध्ये इतका छान डिओ आहे, फार लवकर संपला होता, आता पुन्हा मी परत मागवलेला आहे.
सगळे Deo.
फार छान आहे, जेंट्स आणि लेडीज दोन्ही पण आहे. आणि कोणाला गिफ्ट जर द्यायचे असेल तर रामसन्स कंपनीने नवीन लॉन्च केलेला आहे हा deo. You are awesome, you are lovely, you are sweet, wonder, scent of wonder आणि सेंट ऑफ लव. फार छान डिओ आहे आणि ऑफर ऑफर पण इतकी छान आहे का डिओ पण आवडणार आणि किंमत पण आवडणार म्हणजे आवडणारच. ठीक आहे, तर हा एक जेंट्समध्ये gentleman buy one get one तर आहेच आहे याच्यावर. आणि हा पण एक जेंट्समध्येच आहे. एक्झोटिका लेडीजमध्ये फार छान आहे आणि सर्वात जास्त विकला जाणारा एम आर पी, या सगळ्यांची एकच एम आर पी आहे दोनशे सत्तर. ठीक आहे, ऑफर काय होलसेल रेटमध्येच मिळणार आहे. हा डायरेक्ट होलसेल रेट आहे. या रेटमध्ये हे सगळे डिओ संगमनेरमध्ये जेवढे पण चांगले शॉप आहे ना सगळीकडे अवेलेबल आहे, मॉलमध्ये पण अवेलेबल. पण मी आज ज्या किमतीमध्ये देणार आहे ना त्या किमतीमध्ये कोणीच देणार नाही, ही माझी गॅरंटी आहे. ठीक आहे, सर्वात जास्त हा एक चाल एक्झोटिका ग्लॅम लेडीजमध्ये इतका छान डिओ आहे, फार लवकर संपला होता, आता पुन्हा मी परत मागवलेला आहे. आणि रिदम परफ्यूम जर तुम्ही वापरला असेल, रिदम परफ्यूम फार फेमस आहे संग आपल्या इथे, आणि त्याचा हा डिओ आलेला आहे आता. डिओ पण फार छानच आहे. वन्स मोरचा परफ्यूम, याचा डिओ पण आलेला आहे. आणि एक्झोटिका गोल्ड याचा याचा हा जर सेंट तुम्ही वापरला असाल तर यावेळेस नक्की हा वापरा, हा पण आवडणारच आहे. आणि एक्झोटिका इंटेन्स हा पण एक आहे, जेंट्ससाठी झेड झेड एक्स पण एक बेस्ट आहे. आणि हे सर्व तर लेडीजमध्येच रेंज आहे. ही सर्वांचे सेंट ना इतरांपेक्षा वेगळाच आहे. म्हणजे तुम्ही ते वॉटर गर्ल वगैरे वापरला असाल तर सेम त्याच्यासारखाच आहे. आणि त्याची प्राईस साडेतीनशे साडेतीनशे मार्केट प्राईस आहे आणि याची अडीचशे रुपये एम आर पी याकडे होलसेलमध्ये मिळणार आहे. तुम्ही स्वतः पण वापरू शकता आणि जर तुम्हाला गिफ्ट द्यायचा तर फार बेस्ट ऑप्शन आहे. ठीक आहे, तर नक्कीच खरेदीला welcome to Agrawal traders, Sangamner, Ganesh Nagar. धन्यवाद.